नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. कशा आहात सगळ्या? मजेत ना? तर मी वर्षा स्वागत करते तुमचं आपल्या Varsha's Vlogमध्ये. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा, सुखाचा जावो हीच मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि सुरुवात करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ असणार आहे उन्हाळी पदार्थांवर. तर आपण उन्हाळा लागला की बऱ्याचशा मैत्रिणींची लगबग सुरू होते साठवणीचे पदार्थ बनवण्यासाठी आणि मसाले वगैरे बनवण्यासाठी. तर आज मी सुद्धा मसाला बनवणार आहे. तर मी काळा मसाला बनवणार आहे. दरवर्षी काळा मसाला मला माझ्या आईकडून किंवा माझ्या एका मैत्रिणीकडून मिळत असतो, पण यावर्षी मी त्यांना सांगितलं की मला सुद्धा बनवायचा आहे, म्हणजे कसा बनवता हे सुद्धा मला बघायचं आहे आणि शिकायचं आहे. तर मी बनवणार आहे, तुम्ही या वर्षी देऊ नका. तर मग मी साठवणीचा मसाल्याचे सगळं साहित्य बाजारातून आणलेलं आहे आणि आज मसाला मी बनवणार आहे. तर तुमच्यासोबत मला ती रेसिपी शेअर करायची होती आणि मी कशा पद्धतीने मसाला बनवते ते सुद्धा तुम्हाला दाखवायचं होतं. तर मी आता मसाला आज बनवणार आहे आणि तर चला मग सुरुवात करूया आज आपण मसाला बनवायला. तर सर्वात आधी मी आणलेले आहेत मसाले आणि मी कोणत्या कोणत्या प्रकारचे मसाले आणलेले आहेत ते तुम्हाला मी दाखवते. तर सुरुवात करूया आपण. लिस्टनुसार अर्धा किलो या प्रमाणात मसाला होईल त्यानुसार मी सगळं साहित्य आणलेलं आहे. तर इथे आहे 25 ग्रॅम दगडफूल आणि 25 ग्रॅम तेजपान, 125 ग्रॅम हळकुंड, 30 ग्रॅम लवंग, 30 ग्रॅम हिंग, नंतर आहे 5 ग्रॅम सावित्री आणि जावित्री, 125 ग्रॅम खसखस, तसंच शहाजिरा आहे 30 ग्रॅम, दालचिनी 30 ग्रॅम, नंतर घेतलेला आहे 125 ग्रॅम मिरे आणि 30 ग्रॅम बडीशोप, बडी इलायची 30 ग्रॅम, तसेच बाजा ग्रॅम. तर मैत्रिणींनो, अर्धा किलो मसाला बनवण्यासाठी इथे घेतलेला आहे मी बाजा, सावित्री, जावित्री, एक जायफळ, हळद, दालचिनी आणि बडी इलायची. तर या दुसऱ्या ताटात आहे मिरे, लवंग, बडीशेप, हिरवी इलायची आणि शहाजिरं. हे आहे कांद्याची 100 ग्रॅमची करप, अर्धा किलो लाल मिरची, इकडे अर्धा किलो धना आणि अर्धा किलो खोबरं, हे दगडफूल, हे तेजपान आणि 100 ग्रॅम खसखस. तर हा सगळं प्रमाण, हे जेवढं मी प्रमाण दाखवलं आहे हे सगळं अर्धा किलोच्या मापाचं प्रमाण आहे. तर हे सगळं साहित्य मी आता उन्हात वाळवून घेणार आहे, जेणेकरून त्यातला जो पाण्याचा अंश असेल तो निघून जाईल आणि आपले मसाले छान असं वर्षभर टिकतील. तर यासाठी आपण उन्हात दाखवायचं असतं आणि ऊन जास्तही दाखवायचं नाही, तर थोडा वेळच उन्हात आपल्याला हे ठेवायचं आहे सगळं. आणि आता हे मी सगळं उन्हात ठेवून घेत आहे. छान असे उन्हात मी वाळवायला ठेवलेले आहेत गॅलरीमध्ये आणि मसाले वाळत होते तोपर्यंत मग मी सगळं खोबऱ्याचं किस वगैरे करून घेतलं. तर खोबऱ्याचं मी किस करत होते तेव्हा विरांशसुद्धा मध्ये मध्ये येत होता आणि त्याला खूप गंमत वाटत होती. तर खोबऱ्याचं किस करून झालेलं आहे आणि आता मी एक छान लोखंडी खलबत्ता घेतलेला आहे आणि त्यात दालचिनी कुटून घेत आहे बारीक. लोखंडी खलबत्त्याचा एक फायदा असा की त्यात खूप छान असं कुटलं जातं आणि बाहेर उडतसुद्धा नाही.
व्यवस्थित प्रॉपर सगळं कांडून होतं. तर त्यामुळे मला लोखंडी खलबत्ता खूप आवडतो. आणि त्यात मी आता बघा कुटते आणि खूप छान असं कुटलं जात आहे, छान बारीक होतं आहे सगळं दालचिनी वगैरे. तर आता दालचिनी कुटून झालेली आहे आणि आता सुंठ घेतलेलं आहे मी. जो लिस्ट दाखवली मी त्या लिस्टमध्ये फक्त 16च मसाल्याचे वस्तू होत्या, तर त्यात मी 2 ॲड केलेल्या आहे, एक म्हणजे सुंठ आणि एक हिरवी इलायची. तर सुंठ माझ्या घरात होतं आणि इलायचीसुद्धा होती, त्या दोघं वस्तू मी ॲड केल्या. तर आता मी सुंठ बारीक करून घेतलेलं आहे आणि खूप छान सुंठ असं बारीक झालेलं आहे. तर सगळे मसाले जर आपण व्यवस्थित कुटून घेतले तर मग आपल्याला दळताना जास्त त्रास होत नाही. तर इथे हळदसुद्धा मी कुटून घेत आहे आणि हळद छान अशी बारीक कुटून घेते, कारण ते आपण मिक्सरमध्येच आपल्याला हा मसाला सर्व काढायचा आहे, कारण कांडपवाले अर्धा किलो किंवा 1 किलोचा मसाला काढून देत नाही, त्यांना 1.5 किलोच्या वर जो मसाला असेल तर तोच तो ते कांडपवाले काढून देतात. तर मग मला सगळं हे साहित्य छान असं बारीक करून घेतलेलं आहे आणि ते माझं सगळं साहित्य बारीक करून झालेलं आहे. तर आता तेजपान मी छान असे तुकडे करून घेते तेजपानचे, आणि तेजपान माझं कुटून झालं आणि हिंग कुटायचा राहिलेला होता बारीक करायचा, तर आता हिंगसुद्धा छान असा बारीक करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता मग सर्व कुटून झाल्यावर सगळं आता आपल्याला भाजून घ्यायचे आहेत मसाले. तर आधी सर्वात खूप छान वाळलेली आहे माझी इथे आणि खोबऱ्याचं किससुद्धा करून झालेलं आहे आणि सगळे मसाले मी बारीक करून घेतलेले आहेत खलबत्त्यात, जेणेकरून मिक्सरच्या भांड्यात ते अडकणार नाहीत.
त्याची करपसुद्धा
तर तुम्ही बघू शकतात आता मी तेल टाकलेलं आहे, एक पळी आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर एक पळी तेलामध्ये मला हे सगळे धने भाजून घ्यायचे आहेत आणि धन्यां भाजतो तेव्हा आपल्याला खूप छान असा वास येतो, तर खूप सुगंधित असा वास येतो आणि मला तो वास खूप आवडतो. धने आपल्याला छान असे थोडेसे लाल भाजून घ्यायचे आहे, लालसर होईपर्यंत, म्हणजे आपल्या मसाल्याला कलर छान येतो आणि खूप वेळ टिकतो सुद्धा आपला मसाला. तर इथे माझे सगळे धने असे भाजून झालेले आहेत आणि आता मी तेलात थोडीशी बडी इलायची तळून घेतलेली आहे. आणि जेव्हा आपण बडी इलायची तळतो तेव्हा ती थोडीशी फुलते आणि नंतर हिंग तळून घेत आहे मी त्याच तेलामध्ये. तर हिंगसुद्धा खूप छान असा फुलतो. तर मला हिंगाला तेल कमी पडत आहे आणि आता मी तेल त्यात ॲड करून घेते आणि छान हिंगसुद्धा माझा भाजला गेलेला आहे. तर हिंग जेव्हा आपण भाजतो तेव्हा तो हिंग खूप छान फुलतो, तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा हिंग फुललेला आहे आणि खूप छान वास येतो आहे घरात मसाल्यांचा. तर इथे हिंग तळून झालेला आहे आणि मी तो आता ह्या मसाल्यात ॲड करते. तर सगळं मसाले आपण जसे भाजू तसे त्या एका पातेल्यात ॲड करायचे, जेणेकरून ते थंडसुद्धा होतील आणि आपल्याला नंतर मग बारीक करायला वेळ लागणार नाही. तर इथे मी दालचिनीसुद्धा भाजून घेत आहे.
आता इथे दालचिनी मी आता छान भाजते आणि दालचिनी भाजताना.
तसंच अशाच प्रकारे सुद्धा मी थोडंसं तेल ॲड केलेलं आहे. तर प्रत्येक मसाला भाजताना आपल्याला 1 मिनिटापेक्षा कमी वेळ मसाला भाजायचा आहे, जास्त वेळ मसाला भाजायचा नाही, कारण आपण जास्त भाजला तर त्या मसाल्याचा वास निघून जातो. तर हे सगळ्या मसाले भाजताना 1 मिनिटापेक्षा कमी वेळ लागेल एवढी आपण काळजी घ्यायची आहे. आणि आता मी मिरे भाजत आहे. तर प्रत्येक मसाला भाजताना थोडंसं तेल ॲड करायचं आहे. तेल ॲड करण्याचा एक फायदा म्हणजे मसाला छान फ्रेश राहतो आणि मसाल्याला कलर खूप छान येतो, तर त्यामुळे आपण तेल ॲड करत असतो. तर आता मिरे भाजून झाल्यानंतर लवंगसुद्धा भाजलेली आहेत आणि हिरवी विलायची आता मी थोडीशी भाजते आहेत आणि बाकीची जी अर्धी होती ती कच्ची टाकलेली आहे. तर हे सर्व मसाले आपल्याला एका घमेल्यात काढून घ्यायचे आहे, जेणेकरून ते छान थंड होतील.
आणि थंड झाल्यानंतर आपल्याला लगेच मग मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत ते सगळे मसाले. तर आता मी शहाजिरं आणि बडीशोप हे बिना तेलाची भाजून घेतलेली आहे. त्यालासुद्धा 1 मिनिटापेक्षा कमी वेळच आपल्याला भाजायचं आहे. तर भाजायचं म्हणजे फक्त गरम करायचं आहे. आणि सुंठसुद्धा आता मी छान असं गरम करून घेत आहे. तर सुंठसुद्धा गरम केल्या गेल्यानंतर आता मला सगळ्या याच्यात ॲड करून घेते मी आणि ते एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने जायफळ, सावित्री, जावित्री सगळे मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. आणि सावित्री जावित्री भाजताना मी थोडंसं तेल ॲड केलं, जायफळ बिना तेलाचं भाजलेलं आहे. तर आता राहिलेला होता बाजा, तर बाजातसुद्धा मी आता तेल ॲड करून घेतलं आहे आणि त्यालासुद्धा भाजून घेते. तर तेल ॲड केल्याने त्या मसाल्याचा कलर इन्स्टंटली चेंज होत असतो, तुम्ही ते बघू शकतात. तर बाजा भाजला गेल्यानंतर आता आपल्याला भाजायची आहे हळद. हळद भाजताना आपल्याला छान असं तेलात भाजून घ्यायची आहे, जेणेकरून तिचा कलरसुद्धा खूप छान येईल आणि आपण ती भाजणारच आहोत. तर आता आपल्याला जे बिना तेलाचे भाजायचे होते ते आधी मी भाजून घेतलेले आहे आणि आता खसखस भाजत आहे, तरीसुद्धा आपल्याला बिना तेलाचीच भाजायची आहे. तर खसखससुद्धा खूप छान भाजून झालेली आहे, थोडासा कलर चेंज झालेला आहे खसखसचा, तेवढीच आपल्याला तिला भाजायची आहे आणि 1 मिनिटापेक्षा कमी वेळ लागतो खसखस भाजायला. तर आता हळद छान अशी मी भाजून घेत आहे, त्यात मी एक पळी तेल ॲड करून घेतलेलं आहे. आणि हळद भाजून झाल्यानंतर आता मी घेतलेली आहे कांद्याची करप. तर कांद्याची करपसुद्धा आपल्याला खरपूस अशी भाजून घ्यायची आहे आणि त्यात मी तेल ॲड करून घेतलं 2 चमचे, छोटे 2 चमचे, आणि छान असं त्या खरपूस होईपर्यंत मी आता करप भाजून घेत आहे. खरपूस करप भाजल्यानंतर आपल्याला खोबरं घ्यायचं आहे आणि खोबरं आपल्याला बिना तेलाचं भाजायचं आहे आणि खोबरं आपल्याला ब्राऊन होईल एवढंच भाजायचं आहे, जास्त आपल्याला काळसर करायचं नाही आहे. आणि ब्राऊन झालं की आपला मसालासुद्धा खूप छान असा कलर येतो. काळसर झालं की आपल्या मसालासुद्धा जळकट वास येतो, त्यामुळे आपल्याला तेवढी काळजी घ्यायची आहे. आणि आता मी घेतलेली आहे 100 ग्रॅम मिरची, त्यात मी 1 पळी तेल ॲड करून घेतलेलं आहे आणि ही 100 ग्रॅम मिरची आपल्याला काळसर होईल एवढी अशी भाजायची आहे. थोडीशी काळपट झाली मिरची तर आपल्या मसाल्याला कलर छान येतो, जास्तसुद्धाच काळी करायची नाही आहे कारण त्याच्यातून जळकट वास येईल, तर याचीसुद्धा आपल्याला दक्षता घ्यायची आहे. आणि छान अशी मिरची काळसर मी भाजून घेतलेली आहे. तर फक्त एवढीच मिरची आपल्याला काळी करायची आहे, बाकीची जी उरलेली मिरची आहे तिला फक्त आपल्याला गरम करून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता आता मी 2 बॅच होतील याप्रमाणे सगळी मिरची अशी छान भाजून घेत आहे. आणि मिरची भाजून झाल्यानंतर आणि ही मिरची भाजताना सुद्धा आपल्याला थोडंसं तेल ॲड करूनच मिरची भाजायची आहे, विदाऊट तेल आपल्याला भाजायची नाही आहे. तेल जर ॲड केलं तर मसाल्याला कलर खूप छान येतो. आणि आता मी हे सगळं पदार्थ एका याच्यात काढून घेतलेलं आहे घमेल्यात आणि त्याच्यावरून आता मी तेजपान आणि दगडफूल टाकलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता कांद्याची करप, खोबरं आणि हे सगळे मसाले मी छान असे भाजून गार करायला ठेवले होते. तर मसाले गार झालेले आहे, मी एका डब्यात ते भरून घेतलेले आहे आणि आता मिक्सरमध्ये सगळे मसाले मी काढून घेत आहे. आपले मसाले फक्त अर्धा किलोच होते, त्यामुळे कांडपवाले ते अर्धा किलोचं मापाचे मसाले काढत नाही, त्यांना 1.5 किलोच्या वरच मसाला लागतो कांडपसाठी, कारण तो इकडे तिकडे उडतो असं म्हणतात ते. तर म्हणून मला घरीच मसाले काढायचे होते आणि मी आता मिक्सरमध्ये 2 बॅच करणार आहे याचे. एक आता हे आधी सगळ्यात आधीची जी राऊंड करणार आहे तो सगळे मसाले मिक्स करूनच सगळं फिरवून घेणार आहे आणि दरदरीत असं फिरवणार आहे, जास्त बारीक करणार नाही आहे. आणि नंतर दुसऱ्यांदा जेव्हा फिरवणार आहे तेव्हा त्यात कांद्याची करप आणि खोबरं ॲड करेल आणि तेव्हा छान असं बारीक पिसून घेणार आहे त्याला. तर सगळं हे एक एक करून मी छान असं पिसून घेतलेलं आहे, सर्व जाडसर मसाला दरदरीत करून घेतलेला आहे. आणि हे लास्ट माझं भांडं आहे मसाल्याचं फिरवण्याचं, तर आता मी तेवढा सगळा फिरवून घेते. आणि हा मसाला छान असा दरदरीत बारीक झालेला आहे आणि तो एका भांड्यात मी काढून घेतलेला आहे छान. तर तुम्ही बघू शकता खूप छान झालेला आहे मसाला आणि कलरसुद्धा तुम्ही बघू शकता खूप छान आलेला आहे. तर यात आता मी कांद्याची करप आणि खोबऱ्याचा किस ॲड करते आणि छान असं बारीक फिरवून घेते. तर हे सगळं मिक्स करून मस्त बारीक फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. तर हा दुसरा राऊंड आपण मसाल्याचा फिरवत आहोत आणि छान असा मसाला बारीक झालेला आहे. त्याला छान असं स्पूनने वगैरे सगळं फिरवून घ्यायचं आहे आणि एक चाळणी घेतलेली आहे मी, त्या चाळणीने तो मसाला छान असा गाळून घेणार आहे, जेणेकरून छान असा मसाला राहील आपला आणि गुठळ्या होणार नाही त्यात. तर आणि गारसुद्धा व्यवस्थित होतो तो. तर अशाच पद्धतीने मी सगळा मसाला बारीक करून घेणार आहे आणि चाळणीने गाळून घेणार आहे छान. तर तुम्ही बघू शकता इथे खूप छान असा रंग दिसतो आहे आपल्या मसाल्याचा. पद्धतीने सगळा मसाला मी छान असा चाळून घेतलेला आहे चाळणीने आणि खूप छान असा रंग आलेला आहे मसालेला. तर हे जे वरचं दरदरीत जर राहिलेलं आहे ते मी आपण उद्याच्या भाजीला वापरून घेईल आणि मग ती भाजी कशी येते मी ते तुम्हाला सुद्धा सांगेल. तर बघा आपला मसाला खूप इथे रेडी झालेला आहे आणि खूप छान असा कलर आलेला आहे मसाल्याचा. तर मसाला हा मी एका पिशवीत भरून घेतलेला आहे. तर तुम्ही एका काचेच्या बरणीतसुद्धा भरू शकता, प्लास्टिक पिशवीत किंवा मग चिनी मातीच्या बरणीतसुद्धा भरू शकतात आणि हवाबंद डब्यात मस्त स्टोअर करून घ्यायचा आहे हा मसाला. तर मसाला आपला होता अर्धा किलोच्या प्रमाणात आणि त्याचं 2.2 म्हणजे 2.200 ग्रॅम एवढा मसाला भरलेला आहे आपला. तर खूप छान कलर आलेला आहे आणि असा मस्त झालेला आहे मसाला आणि वास तर खूपच छान आलेला आहे, अप्रतिम झालेला आहे मसाला. तर तुम्हाला आपला साठवणीचा
मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी you.